जाताना सुद्धा काम लावून जातो.
शालूमध्ये जा, शालूमध्ये जा.
काय
काय बाय हर्ष.
हिच्या डोक्यावर जे काय वज्ज होतं फिरायला जायचं बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यापासून, मी माझ्या मित्रांना, मित्र माझ्यासाठी राबली, बायको पण राबल्या माझ्यासाठी, नाही असं नाही, आई राबली, वडील राबले, पण मित्र पण माझे ग्राउंड लेवलला भरपूर राबले, त्यामुळे त्यांना पण मला प्रत्येकाला वेळ देणं गरजेचं होतं.
हा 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 बरोबर आहे की,
बऱ्याच लोकांनी ऑफर्स लावल्या होत्या, त्या दुकानदारांना भेटणं गरजेचं होतं.
बरोबर आहे.
बऱ्याच जणांना मी भेटी गाठी घेतल्या बऱ्याच जणांच्या.
बर बर बर.
सगळं संपल्यानंतर आता माझ्या जिवलग मित्रांच्या बरोबर अजून मी ट्रिपला जायचं बाकी होतं आणि ते जाणार होतो, तेवढ्यात हिनं आडवा पाय मारली, मला म्हटली जायचं आहे. मग आम्ही फॅमिली आहे म्हणताना म्हटलं उगाच कशाला रिस्क घ्यायचं,
आमची बहीण कुठल्याही गोष्टीमध्ये आडवा पाय मारत नाही. तुम्ही जे काय आहात, तुम्ही जे काय आहात ते आमच्या बहिणीच्या पायगुणामुळे आहात, हे लक्षात ठेवा.
अख्खीच्या अख्खी आडवी पडत्या. माझा शब्द तू मला मारू नको.
हा समजलं ना, माझं शब्द बिब्द काय नाही, जे आहे ते तुम्ही आमच्या बहिणीच्या पायगुणामुळे आहात, हे लक्षात ठेवा.
हा बघ ते ते परी आहे, परी मामा चांगला आहे की नाही?
हम्म
बाबा चांगला आहे तुझा?
है
आणि मामा
खूप छान आहे सांग.
मामा
मामा मामा एक नंबर छान.
छान आहे.
तर आजऱ्यामधनं नाश्ता करून निघालेलो आहोत असं. तर जसं वेळ भेटेल तसं आम्ही तुम्हाला अपडेट देत राहूच. तर मालक एकटे गाडी चालवत आहेत.
माझी पाहिजे.
मालकांनी नवीन गाडी घेतली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि त्याची पार्टी एक पेंडिंग राहिलेलीच आहे, ती बघू पुढं. स्टे ट्यून राहा. धन्यवाद. पळवणार रे मामा, सांग परी पळव. शिव गेला लवकर, फास्ट पळव मामा. गेला शिव मामा पुढं.
मी म्हटलं असं कसं काय मुताला उभारलाय, तसंच उभारलाय, तुला काय अक्कल आहे काय?
मुतायलाच उभारलाय तो. प्लीज ना
आणि अशा तऱ्हेनं ट्रिपला अजून शंभर किलोमीटर दीडशे किलोमीटर पूर्ण झालं नाहीत तर वकावकीचा कार्यक्रम is on the way. And here is Jaywant पोरग is working working there Shivendra
Shivendra नाही, Madhu वकील.
Shivendra working Shivendra working in Jaywant hands. परी शिवेंद्र उलटी केला
शी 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 कसं बरी बरी कसं शी
तिकडे बघा दाखवाले.
आणि हे वकण्याच्या तयारीत.
तयारी चालू आहे.
आणि ह्याचं काय गोळ्या घेतल्या बहुतेक.
झोपलंय ते,
झोपले
झोपल्याच्यात आहे, झोपला.
झोपलं ते.
नाही तुझं विचारलंय, ती आहे झोपायच्या तयारीत आहे.
माझं आता गुंगी यायला लागली झोपायची. पोरगं
डीपी मामा, काय झालं सांग मला.
काय झालं तुला?
कसं उलट केलो,
कसं कसं उलटी केलास? उलटी कसं केलास?
गाडीत घाण केलो.
गाडीत केलास होय? गाडीत घाण केलास?
शर्ट पण घाण झाला आणि पॅन्ट पण घाण झाली म्हणावं माझी. तू काय खालतस? चिप्स. चिप्स खालत आणि सगळ्यांना कोल्ड्रिंक पितोय, कोल्ड्रिंक
मग म्हणून सांगतोय लहान मुलांनी चिप्स खायचं नाही. होय.
भाड्या.
बाबा, कोल्ड्रिंक. आणि काय पिलत ते? मँगो. मँगो पिला आणि ते मँगो बाहेर पडला.
मला वाटलं म- ए, मला वाटलं मधू बघली ह्याच्यावरती.
हा फोटो काढायचा जरा पोच दे.
पोच दे, पोच दे असं. हम्म हाच गॉगल राहिला का नाही?
हा इकडे इकडे
लय भारी.
चला येणार का आमच्या गाडीत?
दोन्ही गाळाला खेळायला
येतोच काय?
तो बघायला जातोय.
झोपायचा पहिला.
जानू लय आगाऊ आहे.
वकाल्या. अगं जा की भाई.
पाणी आहे का? ओ पाणी आहे का?
अगं थांब की बाळा.
मला होत नाही ग.
आहे की? नाही ना? माझा आहे का?
वकाल इथं.
इथं होती बाटली म्हणून म्हणलं. पाणी आहे का पाणी?
मला होत नाहीये म्हणून म्हणाले.
थांबा थांबा दोन मिनिट.
मग बस की मग बस. हे सनरूफ ओपन करतो यातनं बाहेर ये की.
वरण बघ.
वेळ वा वेळ वाया घालू नको माझा. चल खोतांसारखं रिकामट्याकडे नाही आम्ही बस.
मग लगेच व्हिडिओ करायची काय गरज?
हा काय काय म्हटलीस? विमान प्रवास काय?
विमानानं आता प्रवास करायचा आहे.
बर
लोक व्ह्यू घेतात म्हटल्यावर मी म्हटलं खिडकी उघडत नाही का?
लोक विमान ए जानो विमानाची खिडकी उघडतात का विचारलं ही प्रश्न. तर मित्रांनो माझी बायको कम्प्युटर इंजिनियर आहे आणि बी बी कम्प्युटर इंजिनियर आहे.
ए, एक मिनिट, कम्प्युटर इंजिनियरचा आणि याचा काय संबंध आहे विमानाच्या खिडकीचा?
नाही नाही बी कम्प्युटर इंजिनियर आहे.
अहो,
मग
आणि तिचा एक प्रश्न असा आहे, म्हणजे तिला उलटीचा त्रास आहे. म्हणजे आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी बघितलाच आहे की तिला उलटी होत होती. तर ती म्हणजे हे गाडीत उलटी होते, मला विमानातनं पाठवा, कुठं तर जायचं आपण विमानातनं जाऊया. मग तिथं आमचं म्हणणं असं होतं की बाबा विमानात परत प्रॉब्लेम आला, उलटी आली तर काय करायचं, तिथं खिडक्या उघडत नाहीत.
अं,
तर ती आम्हाला विचारलं की खिडकी उघडत नाहीत का तिथं?
झोप ना मग, झोप ना.
थांबल्यावर हो वरती ऑब्विस
बर वरती ऑब्विसली बंद असते असं तिचं म्हणणं आहे.
थांब एक मिनिट बाळा, थांब एक एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
थांबल्यावर म्हणजे खाली.
अच्छा हा, म्हणजे खाली जमिनीवर थांबणार तेव्हा, म्हणजे तुला उलटी आले की विमान खाली घ्यायचं.
अरे थांब ना, एक मिनिट.
पण तरी पण विमानाची खिडकी खाली जमिनीवर विमान आल्यावर उतरून देतात काय?
माझा एक प्रश्न आहे, जर खिडकी उघडायची नसेल तर विमानाला खिडकीच का पाहिजे?
हा
का पाहिजे शोला बाहेरचा व्ह्यू
तर
तो
बघायला.
ऑलमोस्ट ही हिचं शिक्षण जे आहे ते
ठीक आहे, डबल ग्रॅज्युएट आहे.
नाही नाही, मी शिकलेलीच नाहीये.
डबल ग्रॅज्युएट आहे आणि
थांब थांब थांब
आम्ही विमान लांबून सुद्धा बघितलं नाही.
हिनं डॉक डॉक्टरचं डॉक्टरच्या लेवलचं काम केल्या.
नाही नाही,
कुठल्या ह्याच्यात ते टेस्ट बिस्ट करतात, लॅब टेक्निशियनमध्ये काम केल्या.
लॅब टेक्निशियन.
अहो, विमान टेस्टिंग कराय नाही हो मी, म्हणून माहित नाही.
आणि हिचा प्रश्न असा आहे की जर काचा उघडतच नाहीत तर विमानाला खिडक्या लावल्यात का?
लॉलीपॉप देऊ?
तर हे अशा पद्धतीचे आपल्याकडे जे हे कस्टमर आहेत, ही लोक आहेत आपली, आमच्या ह्या बायका आहेत हे ना.
तुला काय विचारायचं?
आणि ह्यांनी खुळ्यात काढायला बसल्यात आम्हाला. कधी न्यायचं होत नाही, नुसतं येड्यात काढायचं. कधी नेणार आहे सांगा.
अब पुढच्या दोन वर्षाचे पिकनिक जे असेल ती आपण विमानाने.
दोन वर्षांनी.
मागच्या दोन वर्षातच तुम्ही मालदीव सांगितलं होतं, आता तुम्ही
हा, दोन वर्षांनी
हा
परत गोव्याला न्यायला लागलाय.
बजेट कोलमडलंय,
बरोबर आहे.
कोलमडल्यामुळे तर
त्याच्यामुळं जरा रुकावट में खेद आहे.
अचानक भरपूर सांगून शॉपिंगचा पण खर्च वाचवलाय.
आणि वय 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 वय
और शर्ट में बडा छेद हो गए.
हा, ते महत्वाचं.
हा, रुकावट के लिए खेद है, शर्ट में छेद है, बाकी नवरा बायको में सगळीकडे मतभेद आहे.
हा, हे बरोबर.
हा. आणि कसं तर करून आपलं बजेट तंत तंत जुळवत जुळवत आम्ही इथपर्यंत आलोय. तर सगळी कृपा गो ड्रीम हॉलिडेजवाल्यांची. एक स्कीम दिली तिने आम्हाला, तुम्ही पण कॉन्टॅक्ट करा आणि स्कीम घ्या.
हम्म.
बाय the way सहा दिवस आहे ना त्यांचं?
हा, ठेव ठेव.
ती बघ फ्री साईज आहे. ये. हे बघ.
आणि गोव्यात येऊन सुद्धा इंडिकेटर लावायचा आहे हे काय ड्रायव्हर आमच्या कळालेलं नाही.
निकल्या ही फ्री आहे काय?
नाही, काय फ्री नाही, सगळं नाही, पेड आहे सगळं, पेड आहे सगळे.
हा, बॉटल्स सगळ्या फ्री आहेत.
यांच्याकडे नसेल बुकिंग.
हे बघा, आल्या घरला एक असली सोसायटी फर्निचर म्हणून असली खुर्ची तेवढी द्या.
कसं आहे?
पलीकडे समुद्र, बीच पलीकड.
कसले
Arrival, we serve some alcoholic shots.
They.
Okay, <laughs> sorry. So on arrival, we serve some alcoholic shots. We have two options, tequila and Baileys. And for the non-alcoholic, we have canned juice.
Non alcoholic, non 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 बायका पोरं आणल्यात, नॉन अल्कोहोलिक.
Non alcoholic.
ठीक है, डन. नॉन अल्कोहलिक.
टकेला द्या, टकेला.
ठीक है. का सॉरी, डिनर का एंड लंच का.
एक बस ना करून
इनकेस अगर आपको डिनर लेना है तो आप डिनर ले सकते हैं, इनकेस अगर आपको लंच लेना है तो आप लंच ले सकते हैं. वो अप टू you रहता है. जैसा भी आप डिनर लेंगे, ठीक है.
डिनर लेंगे.
जैसे भी आप आ रहे हैं ना, तो आने से पहले एक बार कॉल कर दीजिएगा, मैं अपनी टीम को असिस्ट कर दूंगी, वो आपको पूरा मेन्यू देंगे.
Okay ma'am.
आता आता काय सांगितलं?
आता
आता आपण ऑर्डर देऊया की.
आता आपण काय खायला पाहिजे ते सांगायचं आधी
अभी मैम हम लोग को भूख लगा है, अभी कुछ मिलेगा हम लोग को?
अभी मिल जाएगा सर.
पोटोबा
किचन ओपन है ना अभी?
हाँ हाँ, किचन हमारा ग्यारह बजे तक ओपन है.
हाँ ठीक है, ओके. तो ये अभी सिर्फ एक आईडी बचा है, वो मैं आपको व्हाट्सअप करूँगा. तू अच्छा, तू हे आणलेस आयडी आणलाय तुझा?
काय? हा.
अरे दे मग, बरं झालं. काय नाही
आयडी म्हणजे पहिल्यापासून आयडी घेऊनच फिरतात ना, पहिला जायला लागायचं ना, आधार कार्ड काय एंट्री नसायची.
नाही नाही पैसे
नाही हे अं,
हिच्यावर जात नव्हतं म्हणजे.
लगेच काढलायसा मोबाईल
त्या दिवशी बोटीतला हीच बाई झोपलेली.
हे घेतलं काय?
का?
हा घेतलंय.
कसं आहे,
लय वाईट बसलं जोरात.
नाही, आतमध्ये भिजायचं, इथे येऊन बस.
इकडेच असणार की ह्या साईडला नाही.
कसे आहे रूम?
मस्त.
हा.
छान.
सो आपल्या स्वप्नातल्या सुट्टीवर जाण्यासाठी आम्ही गो ड्रीम हॉलिडेज या हॉस्पिटॅलिटी कंपनीकडून इकडं आलेलो आहोत. पाच हजार पाचशेहून अधिक प्रॉपर्टी थ्री स्टार आणि फाईव्ह स्टारमध्ये यांच्याकडे अवेलेबल आहेत. भारत सोडा, भारताच्या बाहेर एकशे एकसष्ट देशातसुद्धा ह्यांच्या प्रॉपर्टीज आहेत. झिरो पर्सेंट मेंटेनन्स कॉस्ट आहे, कुठलाही छुपे खर्च यांच्याकडं नाहीत. फ्लेक्स फ्लेक्सिबल मेंबरशिप जे पाच वर्षापासून पंचवीस वर्षापर्यंत यांच्याकडं आहे.
And stay for any queries please.
Dear Dhananjay, welcome. We wish you a please and regard front wish wish regard from.
तुम्हाला कुठल्याही शंकेशिवाय इथं राहायला छानच वाटेल असं ते नाही.
इंग्लिश येते की तुला पण? म्हणजे विमानाच्या काचा उघडत नाही हे माहित नाही वे?
माहिती आहे, मी मुद्दामून म्हटलं.
माझी शपथ घे आणि सांग
अरे बाबा, एकदा एका व्हिडिओ मध्ये दाखवलेलं तसं.
काय पण.
म्हणजे
सो फायनली आम्ही पोचलेलो आहो आणि एकदाचा बायकोचा वनवा संपला.
काढून बघ ना. हो का? ते पडशील.
काय चाललंय परे?
बसणार.
हे परे, परे हो. आई, आई बाहेर गेली. हा टेरिसवरचा व्ह्यू आहे आणि खूप वरती यांचं हे असं वरती हॉटेल वगैरे, ड्रिंकसाठी वगैरे किंवा निवांत बसण्यासाठी आम्ही तर खूप वेळ खर्च केला. ह्याच्यामध्ये स्विमिंग पूल शोधत होतो आम्ही आणि स्विमिंग पूल शोधताना म्हणजे तुम्हाला सांगतो, मला जे दिसलं ते तुम्हाला लगेच दाखवतो. म्हणजे लय वेळ काय लावत नाही तुम्हाला. आता हा वरनं व्ह्यूसुद्धा असा दिसतोय बघा, खाली पण असं हे हॉटेलसाठी गा हॉटेलसाठी केलेलं आहे असं खूप सुंदर असं हे होतं. आणि समोर दिसते काय तुम्हाला काय दिसलं मला ते? ठीक आहे, पुढे जाऊया आपण. असे बेड वगैरे टाकलेले आहेत, म्हणजे बीचवरती जसे असतात ना तसे. फॅमिली टाईम स्पेंड करण्यासाठी असा खतरनाक हा नजारा आहे. आणि बॅकग्राऊंडला म्युझिक चालू असल्यामुळे आता मी हा माझा वरचा साऊंड वरनं ओव्हर व्हॉईस दिलेला आहे, वरचा साऊंड म्हणतोय आम्ही याला. आणि परीचं तर काही वेगळंच चाललेलं, ती तर काय हरकून टुमच झालेली, सगळा कॉट बी राड रिपीट करून टाकली. तेवढ्याच जयवंतच्या पोरग्याला का जयवंतच्या बायकोला की नाही स्विमिंग पूल दिसला आणि ती डायरेक्ट तिकडे गेल्यात की नाही निखिल ते पोरगी तर आमची दंगा करून थकली.
हे बघा, हे सगळ्या टॉपला स्विमिंग पूल बांधला यांनी, सगळ्या टॉपला. आणि जानू बघून जे खुश झालती म्हणताय तुम्ही की नादखुळाने गोव्यातलं हे गो ड्रीम हॉलिडेवाल्यांचं प्रॉपर्टी खतरनाक. वरनं पाच फाईव्ह एक्सेल केलो, सुट्टी देतो आहे आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स असल्यावर. तर ही प्रॉपर्टी मग खेळीमेळीत असं बरंच वातावरण चाललं. थोडंसं फोटो सेशन वगैरे केला, छान छान फोटो काढले आणि टायमिंग होत आलेलं आणि एकदा का अंधार पडला की मग फोटो काढायला मिळत नाही.
हा आहे जेवणाचा एरिया.
कसा आहे व्ह्यू, कसा आहे बघायचं म्हणजे नादच करायचं, एवढं खतरनाक व्ह्यू आहे.
तिकडं आहे की मोठं टेबल. होय,
जिमचा एरियासुद्धा यांनी या हॉटेलमध्ये दिलेला आहे आणि सगळं सामान आहे.
Model of Kolhapur.
हाय कर, हाय शिव, हाय कर कॅमेराकडे.
हे नाही, हे मॉडेल कुठला आणला पकडून?
आणि हे आपलं लागलं तर मोबाईलवरती काय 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 बघत बसलेलं ते फिश हे ते जहाज विमान काय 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 ते काही सुट्टी देत नाही. मोबाईल म्हटलं की शिवेंद्र आमचा खुश आणि सारखं मला दाखवालता, हे फिश बघा, फिश बघा, फिश बघा.
ना मारायचा टोमणा.
नाही हो वहिनी, तुम्ही आता सांगा, मी काय आपला विषय कुठला चाललेला
टोमणे सगळ्या सारखे टोमणे मारायचे.
होय, ती आता कसं काय आली?
म्हणजे जसा मेंदू तसं घेतात हो आपल्या अंगावर. काय आता करा,
म्हणजे इथं मेंदू कमी आहे मधुचा,
कमी आणि जास्त बोलायलाच नाही मी तिथं व्यवस्थित.
मग जसा मेंदू तसं घेतात म्हणजे.
नाही नाही नाही, व्यवस्थित असं जसं व्यवस्थित आहे तसं व्यवस्थित घेते हो.
मी तुला म्हणायचं नाही.
तू काय बोलूच नको बघूया.
हा, नाही तर दोन तीन दिवसाची पिकनिक उद्याच बंद होईल.
कायम बाहेर गेले की नाही कसं आपल्या बायकोला बोलायचं एवढंच माहिती.
नाही तुला
हे तू लोकांच्या बायकोला बी बोलत जा रे.
आज का रे
इथं वहिनींच्याकडे कॅमेरा करा. वहिनी, काय विषय चाललेला आपला सांगा.
होय. आई त्यांना काय तसं म्हणायचं नव्हतं हो ताई, काय म्हणायचं होतं?
बारकी पोरं जिम कर, बारकी पोरं जिम करल्यात म्हणून विषय चालू होता तो.
होय. हा.
ते काय पटलं
तर मी म्हणलं त्यांची मम्मी
जीन्स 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 आणि टॉप कुणी घातला आता सध्या? मी तुम्हालाच बोलला ना.
जीन्स टॉप, जीन्स टॉप नव्हे,
हे खरं आहे? अरे मधु हुशार आहे, पकडली बरोबर.
होय की नाही?
मग यावरचा विषय चालू होता हो.
शर्ट आणि चड्डी जीन्स टॉप लई पुढे गेली.
हे निकिता आंबोळीकर पॉईंट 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 पकडला.
हे कसलं पॉइंट पकडते ही.
बिग बॉस मधनं आल्यापासून दादांनी बघितलेलं लावलेलं पहिलं भांडण असेल काय?
भांडण नाही, खरंच आहे ते.
शिव शिव डिक्कीची गप्प बसा म्हणा, गप्प बसा म्हणा, कॅमेरा बंद करा म्हणा.
खर खरं खरी परिस्थिती.
डोळं कसं करतोय बघा.
बडीशेपची पाकिटच चोरून आणलं हिनं.
चोरून त्यांनी दिलेत त्यांना विचारा दादांना.
एवढं वीस बावीस.
अरे दहा लोकांची दहा दिली. आता ती पोरं
आणि पर्समध्ये काय ठेवलीस? पर्समध्ये काय ठेवलीस?
ती पोरं उठल्यावर देतो त्यांना.
परत नको, इकडे नको. चाललं ना मामा ते.
अरे ह्याला जायचं फिश बघायला.
ठीक आलं तिथं, तिथं बघायला जाऊया. तिथं मारूया. होय की, जाऊया की. गल्लीत जाऊया रे, गल्लीत. ते बाबा ते काय.
मोबाईल घेऊन बसलाय सगळा. सोडा हो, गप्पा मारा की जरा.